हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी वांग मिक्स असं झिंगा झिंग्याची चटणी दाखवणार आहे, एकदम छान अशी गावरान पद्धतीने. तर सगळ्यात आधी आपल्याला झिंग्याला असं कढईमध्ये टाकायचे आणि व्यवस्थित भाजायचं, करपू द्यायचं नाही अजिबात. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आपल्याला झिंग्यांना. एक दोन मिनटंच आपल्याला हे भाजून घ्यायचे, जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे. आता हे भाजलं गेलेले, आता आपण बाजूला काढून घेऊया. आता मी झिंगेचे भाजून घेतले आहेत, आपण ह्याला दोन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर तेल गरम झालेले कांदा टाकायचा आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि झिंग्याची चटणी म्हणल्यावर कांदा आपण जास्त वापरायचा, म्हणून मी तीन कांदे असे घेतलेले मध्यम आकाराचे. तर व्यवस्थित लाल रंगावर असं छान परतून घ्यायचं आहे कांद्याला. तर पाहू शकता कांदा छान असा लालसर रंगावर परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि हे पण छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतवतच असताना आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. हे पण छान मऊ रंग मऊ असं का आता छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वांगे टाकायचे आहेत आपल्याला, चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, वांगे ॲड करायचे आहेत. आता हे पण वांगे दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असंच परतून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये, हे असंच वांगे परतत जायचे.
हे दोन मिनटं असंच वांगे मी परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा काळा तिखट घरचा केलेला मसाला आहे हा, आणि एक चमचा गरम मसाला, ते व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मी स्वच्छ दोन पाण्याने झिंगे धुवून घेतलेले आणि ह्याला सुकट पण म्हणतात. तर मी छान दोन पाण्याने धुवून घेतलेले एकदम. तर छान मिक्स करून घ्यायचं आता हे. आता एक मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे, म्हणजे वांगे आणि झिंगे पण छान शिजले जातील. चवीनुसार मीठ ॲड करायचं ह्याच्यामध्ये. आणि आता हे स्लो गॅसवर एकदम छान शिजू द्यायचं आहे. एक पाच मिनिटात होऊन जातं हे. तर बघा छान तयार झालेले आणि पूर्ण पाणी हे झालेले. तर आपल्याला जास्त एकदम एकदम सुक्कं नाही करायचं, ह्याला सरबरी ठेवायचे अशा पद्धतीने, पाहू शकता अशा पद्धतीने ठेवायचे. तर एकदम परफेक्ट छान तयार झालेले, एकदम खायला एकदम भारी लागते भाकरीबरोबर. तर नक्की ट्राय करून बघा माझी ही रेसिपी. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.